टायगर इंटरनॅशनल स्कूलचे प्रिन्सिपल पी. एस. पाटील यांना India's Most Impactful School Leaders 2025 पुरस्कार. पारोळा येथील टायगर इंटरनॅशनल स्कूलचे प्रिन्सिपल पी. एस. पाटील यांना दिल्ली इथं आयोजित भव्य समारंभात India's Most Impactful School Leaders 2025 या प्रतिष्ठित पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. हा सन्मान इंडियन प्रिन्सिपल नेटवर्क आणि अमृता विश्व विद्यापीठम यांच्या संयुक्त विद्यमाने प्रदान करण्यात आला. कार्यक्रमात अमृता विश्व विद्यापीठाचे संचालक ब्रह्मचारी माहेश्वरा चैतन्य तसेच आयपीएन फोरमचे संस्थापक व अध्यक्ष गौरव यादव यांच्या हस्ते पाटील सरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी देशभरातील 100 निवडक प्रिन्सिपल्सचा गौरव करण्यात आला. शैक्षणिक क्षेत्रातील नेतृत्व, नाविन्यपूर्ण उपक्रम आणि विद्यार्थी केंद्रित कार्यपद्धती यासाठी पी. एस. पाटील यांची निवड करण्यात आली असल्याचं आयोजकांनी नमूद केलं आहे. या यशाबद्दल शाळेचे अध्यक्ष रवींद्र पाटील, संचालिका रुपाली पाटील तसेच सर्व शिक्षकवृंद यांनी पी. एस. पाटील यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. टायगर इंटरनॅशनल स्कूल परिवारासाठी हा सन्मान अभिमानास्पद असून शाळेच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या वाटचालीला नवा प्रेरणा देणारा ठरला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.